नमस्कार. मराठी लिहिताना एक गोंधळ हमखास होतो, नाही का? विशेषतः काही क्रियापदांना प्रत्यय लावताना. आज आपण तोच गोंधळ एकदाचा आणि कायमचा दूर करणार आहोत. तर प्रश्न आहे, नक्की बरोबर काय? वून की ऊन? म्हणजे मी जेवून आलो असं लिहायचं की मी जेवून आलो? किंवा ते तिथे ठेवून दे की ठेवून दे? या क्रियापदांना नक्की कोणता प्रत्यय लावायचा? चला तर मग हा गुंता आज सोडवूयात.
खरं तर ही चूक फक्त मराठी शिकणारेच नाही, तर अगदी अस्खलित मराठी लिहिणारे बोलणारे सुद्धा करतात. पण काळजीचं काहीच कारण नाहीये, कारण यामागे अगदी सोपे सरळ नियम आहेत. एकदा ते समजले की पुन्हा कधीच चूक होणार नाही.
ठीक आहे, तर पहिला नियम पाहूया. हा नियम त्या क्रियापदांबद्दल आहे ज्यांच्या शेवटी एक विशिष्ट अक्षर येतं.
नियम अगदी सोपा आहे. जर एखाद्या क्रियापदाच्या मूळ रूपात, म्हणजे त्याच्या ओरिजिनल फॉर्ममध्ये शेवटी व हे अक्षर येत असेल, तर त्याला फक्त ऊन हा प्रत्यय लागतो. लक्षात ठेवा, क्रियापदाच्या शेवटी व असणं महत्त्वाचं आहे. आता उदाहरणं बघितली की हे एकदम स्पष्ट होईल. बघा, जेव याच्या शेवटी व आहे, त्याला ऊन लागल्यावर काय झालं? जेवून. तसंच ठेवचं झालं ठेवून, दाखवचं दाखवून, हसवचं हसवून. म्हणजे काय, तर या शब्दांमध्ये जो व दिसतोय ना, तो वून प्रत्ययाचा भाग नाहीये, तो त्या मूळ क्रियापदाचाच एक भाग आहे. प्रत्यय तर फक्त ऊन हाच लागतो.
आता वळूया दुसऱ्या नियमाकडे. हा नियम आहे छोट्या म्हणजे एक अक्षरी क्रियापदांसाठी.
आणि हा नियम तर त्याहूनही सोपा आहे. जर क्रियापद फक्त एक अक्षराचं असेल, म्हणजे सिंगल सिलेबल, तर त्याला सरळ ऊन हाच प्रत्यय लागतो. इथे दुसरा काही विचारच करायचा नाही. हे बघा, उदाहरणार्थ खा हे एक अक्षरी क्रियापद आहे, त्याला ऊन लागल्यावर झालं खाऊन. तसंच पीचं पिऊन, देचं देऊन, घेचं घेऊन आणि येचं येऊन. आता इथे गोष्ट लक्षात घ्या, मूळ क्रियापदात व आहे का? नाही. म्हणूनच अंतिम शब्दातही व आलेला नाही. एकदम सरळ.
चला, आता दोन्ही नियम एकत्र ठेवून बघूया, म्हणजे फरक अगदी स्पष्टपणे लक्षात येईल.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे, नियम एक बघा. क्रियापद आहे जेव, शेवटी व आहे, म्हणून झालं जेवून. इथला व मूळ शब्दातून आला. आता नियम दोन बघा. क्रियापद आहे खा, हे एक अक्षरी आहे, त्याला ऊन लागलं आणि झालं खाऊन. इथे मूळ शब्दात व नसल्यामुळे अंतिम शब्दातही तो आलेला नाही. म्हणजे दोन्ही ठिकाणी प्रत्यय कोणता लागला? फक्त ऊन. वून नावाचा प्रत्यय अस्तित्वातच नाही.
तर पाहिलं, जो मुद्दा इतका गोंधळात टाकणारा वाटत होता तो खरं तर किती सोपा आहे. चला, एकदा पटकन उजळणी करूया.
लक्षात ठेवण्यासाठी फक्त दोनच गोष्टी.
एक, क्रियापदाच्या मुळातच शेवटी व आहे का? असेल तर त्याला ऊन लावा. आणि दोन, क्रियापद एकाक्षरी आहे का? असेल तरीही त्याला ऊन लावा. म्हणजे गोंधळ टाळायचा असेल तर फक्त क्रियापदाचं मूळ रूप तपासायचं, बस.
तर या सोप्या नियमांमुळे आता शुद्ध लेखनातली ही एक मोठी अडचण दूर झाली आहे. पुढच्या वेळेस लिहिताना हा गोंधळ झालाच तर फक्त एकच गोष्ट आठवा, क्रियापदाचं मूळ रूप काय आहे आणि प्रत्यय तो तर नेहमी आणि नेहमीच ऊन असणार.